पाहूयात पुढची बातमी. बीडमधल्या खासगी क्लासेसमधल्या लैंगिक छळाच्या प्रकरणावरून dhananjay munde आणि sandeep shirsagar या दोन नेत्यांमध्ये वाकयुद्ध सुरू झालंय आणि याच प्रकरणामधल्या एका आरोपीवरती sharad pawar यांच्या राष्ट्रवादीचे आमदार sandeep shirsagar यांचा वरदहस्त असल्याचा dhananjay munde यांचा आरोप आहे. गेल्या दोन दिवसांपासून आरोपांच्या फैरी झाडणाऱ्या dhananjay मुंडेंना आज sandeep shirsagar यांनी प्रत्युत्तर दिलं. मंत्रीपद गेल्यामुळे dhananjay मुंडेंना दुःख झालंय. dhananjay मुंडेंनी Ajit Pawaरांवरती विश्वास ठेवला पाहिजे अशा शब्दामध्ये sandeep shirsagar यांच्यावरती पलटवार करण्यात आला. दरम्यान या प्रकरणाच्या चौकशीसाठी मुख्यमंत्री devendra fadnavisांनी S I T स्थापन करण्याची घोषणा केली आहे.
स्थानिक पोलीस याबाबत एवढी गंभीर दिसत नाही, कारण एकीकडं साध्या गुन्ह्यात पीसी मागितली तर कोर्ट चौदा चौदा दिवसाची पीसी देतं, पण या गुन्ह्यामध्ये पास्को असताना पोलिसांनी फक्त तीनच दिवसाची पीसी मागितली आणि कोर्टाने दोन दिवसाची दिली. यातच सगळ्यात गोड बंगाल लक्षात आलं की कुठंतरी हे सगळं मॅनेज करायचं काम चालू आहे.
दोन दिवसाआधी vijay pawar sir आणि त्यांचे ते कठोर म्हणून ह्यांना अटक सुरू झाली आणि ज्या दिवशी ह्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला त्याच्या दुसऱ्या दिवशी त्यांना पोलिसांनी अटक केली. आम्ही फक्त प्रशासनाने बोलताना रोज विचारतो की तपास योग्य दिशेने आहे. मी त्यांना हेही बोललो एस पी साहेबांना, ते जरी माझ्या जवळचे जरी असले तर तुम्ही कारवाई करायला आणि ऍक्शन घ्यायला मागं पुढे बघू नका. beed जिल्ह्याचे पालकमंत्री हे अजितदादा आहेत आणि त्यांना त्यांच्यावरती विश्वास पाहिजे. ते तिकडचे पालकमंत्री आहेत आणि दादाचा जो स्वभाव आहे, एखादी गोष्ट ही जर चुकीची झाली असेल तर ते बिलकुल त्याच्यामध्ये मागे पुढे बघणार नाही, त्याच्यामध्ये ऍक्शनच होणार आहे. आणि या संदर्भात म्हणजे मी अजितदादांना सुद्धा या संदर्भातलं पत्र देणार आहे.
मी कधीही कुणावर बदनाम करण्यासाठी आरोप केलेले नाही. फेम असेस फेम असोसिएशनचं काम माझ्या आयुष्यात कधी माझ्याकडे झालेलं नाही. पंचवीस वर्ष मी राजकारणात, पंचवीस वर्षात मी कधीच कुणावर खोटे आरोप केले नाहीत. पाच वर्ष विरोधी पक्ष नेता होतो, कधीच कुणावर खोटे आरोप पुराव्याशिवाय कधी केले नाहीत.
शंभर टक्के मस्साजोगच्या प्रकरणामध्ये जे काही मुंडे साहेब बोलले की दीडशे दिवस त्यांना बाहेर राहावं लागलं किंवा त्यांना जे दुःख आहे त्यांचं मंत्रीपद गेल्याचं, त्यांना ते प्र-, त्या प्रकरणाबद्दल ते वाईट त्यांना ते वाटत नाही, व त्यांना दुःख फक्त मंत्रीपद गेल्यामुळं आहे. आणि या प्रकरणात सुद्धा ते सत्तेमध्ये आहेत आणि त्यांनी त्यांच्या नेत्यावरती विश्वास ठेवला पाहिजे.
दरम्यान याच अत्याचाराच्या प्रकरणामधल्या एसआयटीच्या संदर्भात मुख्यमंत्री devendra fadnavis नेमकं काय म्हटलंय बघूयात.
आपण असा निर्णय केलेला आहे की वरिष्ठ दर्जाच्या I P S महिला अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली एक S I T आम्ही तयार करू आणि या एस I टीच्या माध्यमातून या संपूर्ण जी काही गुन्हा आहे त्या गुन्ह्याची चौकशी करू. याची व्याप्ती कुठपर्यंत आहे, कोणाचा वरदहस्त आहे का, कोणी याला राजकीय दृष्ट्या, सामाजिक दृष्ट्या, अजून कुठल्या दृष्ट्या वेगवेगळी वळणं देत आहे का, अशा प्रकारचाही त्याच्यामध्ये प्रयत्न आपला असेल.
rohit pawar यांचं पोस्टर आज दिवसभरामध्ये लक्षवेधी.